हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज मस्तपैकी ऊन पडलंय आणि सगळे कपडे इकडे वाळायला घातलेत बघा. कालपासून ऊन पडायला लागले आणि त्या 2-4 दिवसापूर्वी ना इतका पाऊस होता ना, नुसती झिम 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 झिम, काय सुद्धा कपडे आत बाहेर आत बाहेर करावं लागत होती. पण आता मस्तपैकी ऊन पडलंय, ढग पण नाही तर पावसाचं. तर बघा मस्तपैकी आज पाऊसही नाही, भारी वाटतंय. आणि ही बघा जिमी, हिला किती मी बाहेर काढलं ना तरी ही इथेच घरातच येते आणि तिथं पिलो घेऊन येते. बघा कशी झोपल्या तर बघा. <laughs> उठ, कशी शिफ्टी हलवते. जिमीला पिलं व्हायची असते ना तेव्हा तिला खाजवतं, त्यामुळे ती बघा कशी करते खांजून खांजून, नाही का असं दाताने खाजवत, त्यामुळे ती तसं झाले. आता केस यायला लागल्यात बघा तिला. तिथं जेव्हा पिल्लं हे व्हायची असते, डिलिव्हरी व्हायची असते ना, तेव्हा तिच्या पाठीला खाजवतं, त्यामुळे ती तशी करते. तर आता मी बनवणार आहे मुगाची आमटी आणि माझ्या भाषेत त्याला ना मेदगं म्हणतात. कोणाकोणाला मेदगं माहिती ती नक्की कमेंट करून सांगा. हिरवं मूग असतात ना आक्कं, त्याला मी शिजवलं आहे आणि त्याचं आता कालवण बनवणार आहे मेदगं. तर इकडं मुगाचं कालवण म्हणतं आणि मी तिकडं होती तेव्हा त्याला मेदगं म्हणायचं हिरव्या मिरचीचं. तर ते भाताबरोबर छान लागतं. तर बघा हे तर मी बनवले. आता स्वयंपाक झाला आहे, चपात्या केल्यात. आता ह्यात मी मूग शिजाय घातलेलं, बघते शिजलेत का. नाव घेऊस तर उठतात दोघी बी. हे बघा मूग असं शिजलेलं आहे आणि ह्याला आता बारीक करायचं आहे, मग नाही का त्यात तांब्या घालून असं रगडायचं आहे. तर इकडं ना मम्मी बसल्यात गप्पा हाणत. हे बघा मम्मीच्या मैत्रिणी आल्या तर लाईट गेलते ना तेव्हा बसल्या, तर नाही तर त्यांचा कंटिन्यू ब्लाऊज शिवतात बघा इकडं. लाईट आता जाऊन आली त्यामुळं बसल्यात, अजून काय ब्लाऊज नाही शिवत. ह्या आजी आल्यात बघा मम्मीच्या मैत्रिणी.
सारखं शिवून शिवून मला कंटाळा येईन की.
मग काय तर.
थोडा वेळ तर मैत्रिणी आल्या गप्पा मारायला बसावा.
मग काय तर.
हाय की नाही?
आईप्रमाणेच मैत्रिणी तर.
Thank you, thank you.
Thank you, thank you. चालतंय असंच फ्रीडम सगळ्यांना मस्तपैकी. आणि मम्मीला प्रॉब्लेम आहे त्यामुळे त्या तिकडंच येतं. माझा स्वयंपाक चालू इकडं. हे बघा. अय यार उठ की, अय जिमे नाही तो का डोळं झाकलं तरी शिफ्टी हलवते. हे बघा दत्ताची पूजा वगैरे केली मस्तपैकी. आणि आता 10-11 वाजत आले तर आता शिक मी कालवण करायला घेतलंय, कारण त्यांनी पण गेलेत बाहेर आणि आम्ही पण नाश्ता केलेला मम्मीने आणि मी, त्यामुळे काही भूक नव्हती. मग आता भूक लागायला लागली म्हणून म्हणलं करावं आता ही. तर चला माझ्या पद्धतीची मी तुम्हाला मुगाची आमटी करून दाखवते आणि मेदगं पण म्हणते. तर चला आता ही करूयात. आधी मी ह्याला ना असं तांब्याने चिचून घेते बघा, ह्या तांब्याने असं चेचायचं. ह्यांच्या बघा कशा झोपा चालू आहेत. ऐ ए जिमेच्या पिला, ए जिमे, कशी झोपल्या तर. आता विषय काय माहिती का, हिरवी मिरची नाही बघा, त्यामुळं मी ना आता त्यात मसाला टाकणार आहे. इथं घेतली कढई आणि ही सगळं पेस्ट केली बारीक. तर चला करूयात. ही बघा आता कांदा आणि आलू लसूण पेस्ट टाकली आणि ही पण आहे बघा, पण ही काय मी वापरत नाही कधीच. मी आपलं घरगुतीच आलं आणि लसूण बारीक करून टाकते. ती पण आहे दुकानची, पण मी नाही वापरत, कारण ती कशी असते कशी नाही काय माहिती. बघा याचं मस्त इकडं तडतड करते आणि कोथिंबीर पण चिरून ठेवली आणि हिरवी मिरची नाही त्यामुळे तर काय मसाला टाकायचा आहे. तर बघा चालू आहे माझं इकडं काम, मम्मीचं चालू आहे तिकडं गप्पा मैत्रिणींबरोबर आणि करते मी आता हळूहळू. इकडं बघा ह्यांच्या झोपा चालू इथं आणि माझं इथंच काम चालू आहे. हे बघा जिमी आणि माझं काम चालू आहे इकडं. हे बघा आता असं मिक्स झालंय, ह्यात मी मसाला टाकलाय आणि आता ही टाकायचंय. जर कालवण घट्ट झालं तर ह्यात शेंगदाण्याचा कूट नाही टाकायचा आणि जर घट्ट नाही झालं तर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर बघू आता माझं कसं होतंय. हे तर असं बारीक केलेलं आहे आणि हे पण ओके झालंय. आता ही टाकते याच्यात. हे बघा आता असं करून घेतलंय मी. हे आता आटायचंय. नजर टाका एक भाजीवर. हा का?
अरे वा, मस्त छान वास येतोय की.
खरं खरं का आवडली का?
खरंच येतोय. हा, खरंच छान झाले.
खायच्या आधीच आवडली मम्मीला तर.
लय आठव नको.
नाही बस मग करू का बंद?
हा,
ह्यात शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं मी, तरी इतकी घट्ट झाली, पण काही गरज नाही.
मग टाकायचा थोडा, तरी पण थोडा टाकायचा, चव नाही लागत मग तशी.
बरं चालते, शेंगदाण्याचं कूट पण टाकू.
हा, टाक थोडासा नॉर्मल टाक.
आणि हे होत आले चांगलं मस्तपैकी, मम्मीला तर आवडलं.
हम्म, टाक थोडा.
आता ब्लाऊज शिवून झाला का? अर्धा झाला, झाला का?
झाला झाला.
शिवून झाला.
हम्म.
असं द्या चला. ह्यात काय टाकायची गरज नाही बरं का मला वाटते, तरी पण टाकूयात, चव येते है ना.
नाही नाही, टाक थोडासा टाक,
शेंगदाणा पण बारीक करून ठेवल्यातच टाकते मग.
थोडासा टाक.
आता शेंगदाण्याचा कूट टाकते यात मी. हे बघा इकडं वेड पिक्चर लावलाय, बघत बघत आता आम्ही जेवण करणार आहे. आणि मम्मीने सांगितल्याप्रमाणे मी त्यात शेंगदाण्याचा कूट टाकलाय बघा बारीक करून. अगोदर मोठा होता, आता बारीक करून टाकलाय, तर घट्ट असं मस्तपैकी झालं हे बघा. इकडं बघा पिक्चर बघत मी जेवण करते. मम्मीला पण वाढले, पण मम्मी तिकडे गप्पा हाणत बसले तर ये नाही तर जेवायला. हे बघा <laughs> भारी पिक्चर आहे वेड, मस्तपैकी सगळं घेऊन ठेवलंय. पाणी हे सुक्कं झालंय बघा, म्हणजे आटलंय जरा कूट टाकल्यामुळं. माझं निम्मं जेवण झालं तरी मम्मी काय नाही. चला की हो का, चला जेवायला. तक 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 तरी याय नाही ते घरात.
आल्या बघा.
गप्पा मारतोय, जावा जावा.
होय, गप्पा मारता का? बरं खावा, सांगा कसं झालंय. इथनं पुढं पिक्चर स्टार्ट आहे.
होय.
बघितलंय का तुम्ही?
नाही बघितलं.
भारी, मी बघितलं.
आता नवीन पिक्चर नाही बघितलंच नाही.
त्यात मीठ कमी आहे.
मस्त झाले.
खरं खरं होय.
छान झाले.
चला आता खाऊयात मस्तपैकी. मम्मीला तर आवडली भाजी, आहे का नाही? <laughs> आता बघा थोडा दरवाजा उघडून मी बाहेर आली तर तर ते कुत्ता आत शिरला. तर बघा किती ऊन पडलंय आणि वारं पण सुटलंय. मस्तपैकी जेवण ही झालं, मम्मीने एक झोप पण काढली आणि आता मी चालली बघा बाहेर बगीच्याकडे. मी झाडं ही लावलेली, जिंतीवर आणलेली पुदिना ही बघायला चालली बघा. हे बघा घराच्या कडेने हे सतत रोड चालूच असतो बघा, बंदच नसतो. आणि ही चारी बघा घराच्या कडेने. आणि ही बघा पपई, ह्या आता काही पपया लागल्यात पण पिकं नाहीत, लई दिवस झालं. हे बघा उन्हाने कशी झाल्या झाडं, तरी ह्याला ना सतत पाणी असतं. पाणी चालू झालं की मम्मी पाईप इकडं आणून टाकते बघा. हे बघा पाईप, तर पाणी चालूच असतं बघा. आताशी गेलं वाटतं हे वल्ल वल्ल. हे बघा पुदिना मी जिंतीवरून आणलेला आणि ही एक कोरपड. तर बघा हे किती फुटलंय, गुलाबाचं झाड आहे बघा. आणि रोज सकाळचं ना मम्मी उठली ना मग इथलं गवत हे काढतात बघा. हे बघा वाळले गवत सकाळी काढले बघा. हे मस्तपैकी ह्या पपईला डोळा यायला लागले, हे बघा पिकायला लागले. आणि ही लिंबोणीचे बघा किती मोठं पान झाले ह्याचं, आता एवढे. ही आवळा आहे आणि मस्तपैकी घराला चिटकून सगळी झाड आहेत बघा मोठमोठी. हे बघा ही आवळा, इथं जांभळ आहे, ही आवळीची पानं वगैरे, लिंबोणी ही मस्त मोठं मोठे आहेत. हे बघा. चला आता लय ऊन झाले, म्हणलं छोटासा बगीचा आपला दाखवा तुम्हाला. आणि मम्मीची तर खाऊन पिऊन झोप पण झाली. चला जाऊ आता घरी आणि म्हणजे घरात जाऊ आणि पिक्चर बघत बसू. आता काही कामच नाही तर सगळं काम झालं, त्यामुळं म्हणलं बसा आता पिक्चर बघत. तर चला बघूयात पिक्चर. तुम्हाला ब्लॉग आवडला का नक्की कमेंट करून सांगा. आज स्पेशल मी घेतलाय ब्लॉग. तर आहे का कुत्ता, हो का, हे बघा ह्याला ना जिमीची सवय लागली, घरात येऊन बसतोय. हे बघा, ए उठ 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 उठ, जा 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 जा, हट जा. तर चला व्हिडिओला करते इथं चेंज. बाय. तुमच्याकडे आहे का पाऊस आहे का ऊन आहे ते नक्की कमेंट करून सांगा. गेल्या 2-4 दिवसांना लई पाऊस होता, पण कालच्यापासून ना ऊन पडायला लागले चांगलं, कपडे पण चांगली वाळली. हे बघा कसं बसतोय. तर चला, आणि व्हिडिओ आमचं कुठनं कुठनं बघता ते नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओला करते इथं चेंज. बाय.